तोडायचे की त्याचे दोन भाग झाले पाहिजेत, दोन भाग झाले पाहिजेत असं एवढंच आपण त्याच्यावरती प्रेशर द्यायचं आहे. आता ही झाली फर्स्ट स्टेप आपली कंप्लीट झाली. तर आता सेकंड स्टेप आपण काय करायचे आहे, तर हे धणे एक दिवस एक रात्र असं आपण ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. ते राईस हस्क टाकलेला आहे आणि आता राईस हस्क बरोबरच आपण आता याच्यामध्ये शेणखत मी मिक्स करणार आहे. कडुनिंबाची पेंड आणि डस्ट आहे, तर हे मिक्सचर आहे, तर हे मी सुद्धा याच्यामध्ये थोडंसं मिक्स करून घेते. खत आणि मातीचं मिक्सचर असं आपण भरून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण धने लावणार आहोत. ओळीने लावत असताना हे बघा, हे असे आपण त्याच्यामध्ये ओळीने असे दाट घालायचे आहेत. धने लावून झालेले आहेत आणि याच्यावरती पुन्हा आपल्याला हे मातीने व्यवस्थित असं झाकून घ्यायचं आहे. पाहिजे एवढं आपण पाणी द्यायचं आहे. कोथिंबीर लावून आज बरोबर.